जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत वरखेडी येथील कुमारी चेतना रणदीप हिरे द्वितीय. अंतर्नाद प्रतिष्ठान भुसावळ आयोजित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महावक्तृत्व स्पर्धा दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी नाहटा महाविद्यालय भुसावळ येथे संपन्न झाले. यामध्ये गट क्रमांक पाच खुल्या गटात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक श्रीकांत लासूरकर, द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक कुमारी चेतना रणदीप हिरे तर तृतीय क्रमांकाचे पारितोषिक तीर्थराज इंगळे यांना मिळाले. तसेच मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नामदार संजय भाऊ सावकारे, वस्त्रोद्योग मंत्री, महाराष्ट्र राज्य, युवराज भाऊ लोणारी, माजी नगराध्यक्ष, भुसावळ नगर परिषद, किशोरजी चव्हाण, मुख्याधिकारी, पारोळा नगर परिषद, अजब सिंगजी पाटील, अध्यक्ष, गस सोसायटी जळगाव, महेशदादा फालक, अध्यक्ष, ताप्ती एज्युकेशन सोसायटी भुसावळ, किरणजी महाजन, उद्योजक, भुसावळ, एम आर चौधरी सर, मुख्याध्यापक, जी एस चौधरी विद्यालय वरणगाव, अजयजी देशमुख, संचालक, गस सोसायटी जळगाव आदी उपस्थित होते. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.